सिडको प्रशासनाने खरं तर हे एक्झिबिशन सेंटर द्यायला आम्हाला पहिलं मनाव केला होता, अटकाव केला होता. त्यानंतर काल आम्ही यामध्ये थेट घुसलो. खरं तर आज सकाळपासून या सिडको प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला संपर्क साधायला पाहिजे होता. तुम्हाला कुठल्या लाईट्स ऑन करून पाहिजेत, तुम्हाला इथे शौचालयाची काय सुविधा पाहिजे. दुर्दैवाने आतापर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याने आम्हाला संपर्क केलेला नाहीये. परंतु एक सांगतो, यांनी आमची किती अडवणूक केली, सरकार असेल प्रशासन असेल, हे मराठे या ठिकाणी आहे त्या परिस्थितीमध्ये स्वतःला त्या ठिकाणी सामावून घेतील आणि निश्चितपणे या ठिकाणी सरकारचा जर हेतू असा असेल की आम्ही यांची गैरसोय केल्यानंतर हे काहीतरी चुकीचं करतील, तर असं कदापि होणार नाही. हे मराठे शांततेच्या मार्गाने आलेत, शांततेच्या मार्गाने जातील आणि मुंबईतही जातील आणि जाताना मुंबईतून हे मराठ्यांना आरक्षण घेऊन जातील, एवढंच आपण.
97% मार्क दहावीला, 97% ओपन मधून नंबर बसला नाही. आम्ही मॅनेजमेंट नंबर म्हणजे पैसे भरून आम्ही नंबर घेतला. सेरी कॉलेज गोपाळपूर, पंढरपूर तालुका, आम्ही पैसे भरून तिथं नंबर घेतला आहे. आणि जर असे जर सगळे आमदार खासदार जर सगळे उडवडवी उत्तर देत असतील तर त्यांना येणाऱ्या भविष्य काळात पंचायत जिल्हा परिषद असेल किंवा काय असेल तरी मराठा समाज सगळा त्यांना लक्षात ठेवलं जाईल, महत्वाचा विषय. आणि दुसरी गोष्ट, आता इकडं बीड परभणी या साईडला दुष्काळग्रस्त आहे, काय शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही. भले सोयाबीनचा दर असेल, कापूस असेल किंवा आमच्याकडे ऊसाचा दर असेल, त्यांनी काही कुठला निर्णय घेतला नाही. आणि आमच्या इथं आहे ते समाधान आवताडे असतील, भारतनाना बालके त्यांचे मुलगा असतील किंवा अभिजिताबा पाटील असतील, कुणी सपोर्ट किंवा काही नाही. आम्ही स्वखर्चानं आलो आहे. येऊन आम्हाला 3 दिवस झाले इथे कुठली सोय नाही, काय नाही. आम्ही स्वखर्चानं काय असेल ते बाबा गाव लोकवर्गण गावातून आलेलो आहे. ओके, धन्यवाद.
आमचं श्रीगोंदा तालुक्यातलं कोरेगाव.
आता तुम्ही इतक्या दूर आला, तुम्ही मनोज जरांगेसाठी आला या आरक्षणासाठी आला?
बरोबर बरोबर, त्यांच्यासाठीच आलो ना मी. मला भलं हा?
आरक्षणासाठी नाही आला तुम्ही? आरक्षणासाठी नाही आला?
अहो आरक्षणासाठीच आलो ना. मला भलं त्यांच्यासारखं उपोषण नाही करता येणार, पण मी इथं बसून तर राहणार. हे हळूहळू पाऊस काय ढगफुटी जरी झाली तरी उठणार नाही.
इतक्या कीचडमध्ये तुम्ही बसला आहे,
हा, काहीच वाटत नाही. आमचे जरांगे पाटील इतकं आमरण उपोषणाला बसले ना, आम्हाला नुसतं बसायचं अवघड आहे का? त्यांच्यासाठी तर आम्ही जीव द्यायला बी तयार होतो की. हा, मागणी आरक्षण द्यावा.
तुमची मागणी काय आहे?
आता आमचं आयुष्य तर गेलं तर गेलं, आमच्या पोरांचं बी गेलं, पण निदान नातवांच्या आयुष्याचं तरी कल्याण व्हावं का ना. आमच्या माणसाला 80-90% मार्क असून आमच्या मुला मुलींना नोकऱ्या लागत नाही आणि बाकीच्यांना 40-50% वाल्यांना नोकरी मिळते. आम्हाला काय वाटतं का ना? का आमचे मराठ्याची जात म्हणजे आम्ही माणसं नाही तर का?
तुम्ही किती दिवसा इतक्या कीचडमध्ये बसणार?
अहो जोपर्यंत जरांगे पाटील बसते तोपर्यंत बसणार. भले उपोषण नाही मला करता येणार, पण इथं बसून तर जरूर राहणार. भले याच्यापेक्षा जास्त ढगफुटी जरी झाली तरी हटणार नाही तो.
तुमची तब्येत पण खराब होऊ शकते.
काय नाही, काय नाही, तब्येतीला मग मेले तरी मग बरंच आहे ना, उलट बरंच आहे ना, उलट मेलं तरी आला तरी मग तरी सरकारला जागा आली तर आली.
मेलं तर इथं मारायचं, मेलं तर जागेला मारायचं.
काय सांगायचं, त्या खिशामध्ये लोक बसले, काय सांगायचं?
आम्ही पंढरपूरला आलोय.
हे बघा, मराठा समाजाच्या मागण्या घेऊन आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला मुंबईमध्ये आलेले आहेत.
केलाय केलाय. Hello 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 hello,
मुंबईमध्ये ते आंदोलन करण्यासाठी इथं उपस्थित आहेत. आझाद मैदानावर त्यांचं उपोषण चालू आहे.
boom चालूच आहे.
त्यांनी सर्वांना शांततेचा नारा दिलेला आहे. सरकार सहकार्य करतंय आणि आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
नाहीये बहुतेक आहे इकडे.
आणि मला पण सांगितलं की सर्वांना जेवढं जमतं तेवढं शांततेत आपण करूयात. त्यांना सर्वांना तुम्ही पण सांगा, म्हणजे प्रत्येकाला सांगता येते, मलाच म्हणून नाही, प्रत्येक स्वयंसेवकाला सांगता येते की शांततेत करूयात. आज मुंबईमध्ये इथे जे आझाद मैदानावर लोक सकाळी 10 वाजता होते, त्याच्यापेक्षा आता पाऊस एवढा धोधो चालू आहे तरी पण 2% लोक नाहीत. जर वाशीच्या पलीकड लोणावळ्यापासून जरी बघितलं तरी गर्दी, गाड्या आणि माणसं आहेत. मुंबईच्या नरिमन पॉईंट पासून आझाद मैदान असेल, सर्व चारी बाजूला माणसं आहेत. सर्वांना शांततेत तुम्ही आंदोलन करा, सहकार्य करा, गाड्या पार्किंगला लावा असं दादांनी पण सांगितले. आणि मी त्यांच्या वतीने सर्वांना विनंती करतो की जेवढे आपले मराठा बांधव इथं आलेले त्यांनी सुद्धा गाड्या पार्किंगमध्ये लावून जी सरकारने आपल्याला व्यवस्था केली त्याचा एक भाग म्हणून आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे आणि सहकार्य करूनच आपण आंदोलन घ्यायचं असं दादांचं म्हणणं.
बाप्पा, गेल्या 2 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील प्रवास करतात आहेत, परंतु सरकारचं कोणतंही प्रतिनिधी मंडळ मनोज जरांगे पाटलांची भेट घेत नाही, चर्चा करत नाही. मराठा उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत पी के पाटील, ते म्हणतात की मुंबईत आल्यावरती आम्ही चर्चा करू म्हणून.
नाही, आता ते सरकारची भूमिका मला नाही सांगता यायची.
बोला.
सरकारची भूमिका कशी आहे याच्यावर मी बोलण्यापेक्षा सरकारच बोलेल.
केलाय सर, ऑडिओ पण येते.
पण मला एकच वाटतं की गेल्या कित्येक वर्षापासून या आंदोलनाची सुरुवात झाली. मागील 3-4 महिन्यापूर्वी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी डिक्लेअर केलं होतं की मी 29 ऑगस्टला आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आणि त्या अनुषंगाने ते 27 ऑगस्टला अंतरवाली सराटी इथून सर्व मावळ्यांसह निघालेले आणि मुंबईत आज पोहोचलेले. आज ते या आझाद मैदानावर उपोषण करतायत. सरकारला माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांना भेटून त्यांच्या मागणीचा सकारात्मक विचार करून या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे. आज इतिहास घडवला महाराष्ट्रामध्ये या आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी. न भूतो न भविष्यते. याच्या अगोदर कुठलंही एखादा क्रांतिकारी जरी एखादं आंदोलन बघितलं तर एवढं मोठं झालं नसेल. एवढं महाराष्ट्रामध्ये हे सर्वात मोठं आंदोलन, याचा नोंद इतिहास घेईल. आता राजकर्ते कोण काय म्हणतात मला माहित नाही. कुणी काय म्हणतं की याला या पक्षाचे लोक आहेत त्या पक्ष. मी इथं सुद्धा आलोय एक खासदार म्हणून नाही तर मराठा सेवक म्हणून इथं आलोय, एक समाजाचा घटक म्हणून इथं येतोय. या समाजाचा घटक म्हणून माझा या आंदोलनाला पाठिंबा आहे. याचा अर्थ कुणीतरी ओबीसीचं काहीतरी बोलावं, कुणीतरी म्हणावं की यांच्या आंदोलनाला, मी असं कधी म्हणलं की ओबीसीच्या आरक्षणात तुम्ही देऊ नका किंवा ओबीसीवर अन्याय करा. मी ओबीसीवर अन्याय कराच म्हणत नाहीये. माझं म्हणणं असं आहे की समाज बांधवाची जी मागणी आहे त्या बांधवाला माझा पाठिंबा आहे, म्हणून बजरंग सोनवणे या नात्याने मी इथं आलेलो आहे. आणि सर्व लोक सुद्धा मी गेली 8 दिवस झाले हेच सांगतोय, पण विनाकारण कुणीतरी काहीतरी राजकारण करतंय, कुणीतरी काहीतरी बोलतंय. आजच यांनी आंदोलन केलं की दिवस का निवडतायत आंदोलन करायचं? तुम्हाला 4 महिन्यांना मागच्या यांनी आंदोलनाची दिशा ठरवली, त्या दिवसापासून आतापर्यंत का नाही? विनाकारण कुणीतरी काहीतरी बोलतोय. माझी त्यांना सुद्धा हात जोडून विनंती आहे की बाबांनो, तुम्ही सुद्धा शांततेत मराठा समाज आंदोलनासाठी आलेला आहे, यांना सहकार्य सर्व बांधवांनी केलं पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांनी. मी म्हणतो उद्या कुठल्याही समाजाचं आंदोलन असलं तर त्याला सुद्धा योग्य जर असेल तर त्याच्या सगळ्यांचा पाठिंबा देण्यासाठी बजरंग सोनवणे म्हणून 100% आज खूप खूप धन्यवाद.
आमच्या हक्काचं.
क्या मागणी आहे तुमची, मागणी काय?
आमची मागणी आहे ओबीसी मराठा आरक्षण आणि माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी हा जो लढा उभारलेला आहे, अतिशय शांत रीतीने हा लढा चालू आहे. झालं 2 वर्षापासून दादा आमच्या गोरगरीब लेकरांच्या भविष्यासाठी आरक्षण मागत आहेत. आमच्या हक्काचं आरक्षण आहे, पण आम्हाला ते हे सरकार देत नाही. त्यासाठी दादाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही जळकोट तालुका डोंगर कोंडाळीचे जवळपास 50 मराठा मावळे या ठिकाणी उपोषणाला आलेलो आहोत आणि दादाच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला मागणी एकच आहे की दादाच्या आंदोलन नेतृत्वामध्ये ओबीसीतून आमचा हक्काचा मराठा आरक्षण या सरकारने दिलंच पाहिजे आणि ते घेतल्याशिवाय
आधीच्या वातावरण हे चांगलं होतं. आधीच्या वातावरणापेक्षा आताचं वातावरण लय गढूळ झालेलं आहे. जसं राजनीती, गुंडागिरी.
म्हणजे आज लोक किती त्रासमध्ये राहतात आणि हे सर्व आपलं त्रास आहे पॉलिटिशियन लोकांसाठी, बाकी दुसरा काहीच नाहीये.
पूर्वी जी मुंबई होती त्याचा हिशोबाने आता काय तसं राहिलेलं नाही. सगळं सगळं.
सरकार जिस तरह से सरकार को चलाना चाहिए उस तरह से सरकार नहीं चला पा रही है। इसमें ईमानदारी कहाँ दिखा रही है सरकार, आप ये बताइए।
सरकार तो अच्छी है, उससे कोई लेना देना नहीं है। हाँ।